नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय. जय भीम मंडळी, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे धम्मसंगायनच्या या परित्ती क्लासमध्ये. मी धर्मपाल साळुंके आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मागच्या खूप साऱ्या व्हिडिओंमध्ये आपण बघितलं वर्षवास म्हणजे काय, उपोसथ म्हणजे काय, उपोसथ कसा केला पाहिजे. त्यामध्ये आपण वर्षावासाबद्दल, अष्टशिलांबद्दल आणि उपोसथ शिलांबद्दल माहिती जाणून घेतली. कशा प्रकारे आपण उपोसथ केला पाहिजे याच्याबद्दलही आपण जाणून घेतलं. त्यानंतर आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कशा प्रकारे उपोसथ करण्याचे फायदे असतात, कशा प्रकारे उपोसथ केल्यानंतर आपल्याला पुण्यकर्म लाभू शकतं आणि ते आपल्यासाठी किती महत्त्वपूर्ण आहे ह्या जीवनामध्ये सुद्धा आणि येणाऱ्या जीवनामध्ये सुद्धा. हे आपण येणाऱ्या खूप साऱ्या धम्मपद अट्टकथाच्या माध्यमातून शिकणार आहोत. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच याला शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जेव्हा आम्ही एक पोल बनवला तेव्हा उपोसथ करण्याचे फायदे याच्यावर व्हिडिओ बनवण्यासाठी जवळजवळ 70पेक्षा जास्त लोकांनी मत दिलं आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कशा प्रकारे आपल्याला उपोसथ कर्म करण्याचे फायदे होतात. अजून खूप काही धम्मपद अट्टकथा आहे ज्याच्या माध्यमातून आपण उपोसथ करण्याचे फायदे बघणार आहोत. आता ही धम्मपद अट्टकथा आहे धम्मिक उपासकाची. धम्मिक उपासक म्हणजे एक धार्मिक उपासक असं याची एक स्टोरी आहे. ही आपल्याला धम्मपद अट्टकथेमध्ये मिळते. यमक वग्गामध्ये ही कथा आहे. या धम्मपद अट्टकथेमध्ये इध मोदती इमं धम्म देसनं सत्था जेतवने विहरंतो धम्मिक उपासकं आरंभ कथेसे. आता ही जी गाथा आहे इध मोदती पेच्च मोदती, ही जी धम्मपदाची गाथा आहे 16 क्रमांकाची. धम्मपदामध्ये एकूण 423 गाथा आहेत आणि यातली ही 16वी गाथा आपण या ठिकाणी बघत आहोत. त्याची अट्टकथा, त्या कथेची, त्या गाथेची बॅकग्राऊंड स्टोरी काय आहे, ही गाथा भगवान बुद्धांनी कोणाला, कुठे, कोणत्या संदर्भामध्ये सांगितली आहे किंवा उपदेश दिला आहे, हे आपण या ठिकाणी बघ. धम्मपद अट्टकथा. ठीक आहे. आता ही धम्मदेसना जी आहे ही भगवान बुद्धांनी जेतवने विहरंतो, जेतवनामध्ये राहत असताना धम्मिक उपासन आरंभ कथेसी, जो धम्मिक उपासक आहे, जो एक धार्मिक उपासक आहे, त्याच्या रेफरन्समध्ये सांगितलं. सावत्थी पंचसता धम्मिक उपासका नाम अहिंसू. बघा, त्यावेळेस श्रावस्तीमध्ये जवळजवळ 500 धम्मिक उपासका नाम, जवळजवळ 500 धार्मिक उपासक होते. आता बघा कसं, तेसू एक एकच पंच पंच उपासक सतानी परिवार. आता त्या एका परिवारामध्ये 500-500 लोक होते. यो तेसंग जठ्ठको तस्स सत्तपुत्ता सत्त धितरो. आता त्याचा जो मोठा मुलगा होता प्रत्येकाचा, त्याला 7 मुलं आणि 7 मुली, 7 मुलं आणि 7 मुली, असा मोठा परिवार त्या ठिकाणी श्रावस्तीच्या प्रत्येक धार्मिक उपासकाच्या घरामध्ये होता. नंतर होतं काय की तेसू एक एकसू एकेका सकालयुगा सलाक भत्तंग पक्किक भत्तंग निमंतंतंग भत्तंग शीतक भत्तंग आगंतुक भत्तंग. आता ते लोक येऊ इतके धार्मिक होते की रोज त्यांच्या घरी भिक्षू संघाला दान देण्यासाठी काही ना काही भोजन बनतच राहायचं. कधी रोजचं भोजन राहायचं, कधी पक्षिक भत्तंग म्हणजे 15 दिवसातनं एकदा, पंधरवाड्यातनं एकदा. निमंत्रणं भत्तंग की काही विशेष दिन आहे तर आपण भगवान बुद्धांना किंवा संघाला आपण आमंत्रण दिलंय. उपोसितक भत्तंग, अरे आज उपोसथाचा दिवस आहे, आज आपल्याला पुण्यकर्म करायचं आहे, शिलाचं पालन करायचं आहे, दान धर्म करायचा आहे, तर त्यावेळेस आपण भिक्षू संघाला आमंत्रण दिलं भोजनासाठी. आगंतुकं भत्तंग, अचानक कोणी भिक्षू संघ आला असेल तर त्यांना सुद्धा आपण भोजन दिलं. संघ भत्तंग वत्सा वासिक अहोसी, वर्षावासामध्ये सुद्धा नियमितपणे हा परिवार भिक्षू संघाला भोजन दान देत असे, दान धर्म करत असे. आता झालं काय, तेपी सभ्येव अनुजात पुत्ता नाम अहिंसू, ते सगळे भाऊ एकानंतर एक जन्माला आलेले होते. इति चुद्दसन्नं पुत्तानां भरियाय उपासकसाती सोळस सलाकयागो आदिनी पवद्दती. आता बघा त्या घरामध्ये एकूण आता 16 लोक झालेत समजा. कसं 7 मुलं, त्या 7 मुलांच्या 7 बायका आणि हे म्हातारं जोडपं, अशा 16 लोक सध्या त्या समजा त्या घरामध्ये आहे. इति सो सपुत्तदारो सीलवा कल्याण धम्मो दान संविभागरतो अहोसी. आता हा शब्द नीट बघा, दान संविभागरतो. आता हा जो उपासक आहे हा शीलवान आहे, कल्याण धर्मो, हा धम्माला खूप चांगल्या प्रकारे जाणतो, धम्माचं पालन करतो. आता अतस अपरभागे रोगो उपज्जी आयु संखारो परिहाये. आता कालांतराने या उपासकाचं वय झालं, म्हातारा झाला आणि आता आयु संखारो परिहाये म्हणजे आता मरायला खूपच कमी दिवस बाकी आहे, लवकरच मरू शकतो असा तो काळ आला. पुढे सो धम्मंग सोतु कामो, आता त्याला धम्म ऐकण्याची त्याला इच्छा झाली, त्याला धम्म श्रवणाची इच्छा झाली. पुढे अठ्ठवामे सोळस वा भिक्खू पेसेथ ती संतू संतिके पहिणी. मग त्यांनी बुद्धांकडे संदेश पाठवला आणि म्हटले की तुम्ही 8 किंवा 16 भिक्षू पाठवा. सत्ता पेसेसी बुद्धांनी पाठवलं. ते गंत्वा तस्य मंचं परिवारित्वा पंचतेसु आसनेसु निसिन्न. आता झालं, बुद्धांनी भिक्षू संघाला पाठवलं आणि ते भिक्षू संघ त्या उपासकाच्या जे त्या पलंगावरती झोपलेले होते त्या पलंगाच्या अवतीभोवती ते सगळे बसले. पुढे उपासक भिक्षू संघाला म्हणतो, पण ते अय्यानंग मे दस्तर दुर्लभं भविष्यति दुर्लभ भूमी एकं मे सुत्तं सज्जायथ. पण ते माझं आता वय झालंय, मी दुर्लभ झालोय, आजारी पडलोय, माझ्याकडनं जास्त काही ऐकलं जाणार नाहीये, तुम्ही मला फक्त एकच सुत्त सांगा. कतरंग सुत्तंग सोत काम उपासक होती, कोणतं सुत्त ऐकायचं उपासक तुम्हाला, असं भिक्षूने विचारलं. मग उपासक म्हणतो, सब्ब बुद्धानं अविजहितं सतिपट्ठान सुत्तं ते. मग म्हणताय की बाबा सगळ्या बुद्धांनी ज्याला श्रेष्ठ सुत्त मानलं गेलेलं आहे, अपरिहार्य असा एक सुत्त आहे जे आहे सतिपट्ठान सुत्त, ते कृपया करून तुम्ही मला सांगावं. आता सतिपट्ठान सुत्त करतं खूप मोठं आहे, पण तरी पण अशा वेळेस त्या उपासकाने ते सुत्त ऐकण्याची इच्छा दाखवली. नंतर एकायनो अयं भिक्खवे मग्गो सत्तानं विशुद्धिया मग अशा प्रकारे भिक्षू संघाने हे सुत्त म्हणायला सुरू केलं, जे आपल्याला दीघनिकायामध्ये, मध्यम निकायामध्ये सुद्धा बघायला मिळतं. तेव्हा तस्मिन खणे त्यावेळेस छही देवलोकेही सहा प्रकारचे देवलोक सब अलंकार पटिमंडिता सगळ्या आभूषणाने असे ते सजलेले नटलेले, सहस्र सिंधवयुक्ता हजार घोड्यांनी युक्त असा, हजार घोड्यांनी युक्त असा दियढय्य योजन सतिका जवळपास 150 योजन लांब असा हजार घोड्यांनी युक्त असा छ रथा आगमेंसु अशा ते 6 रथांमधून देवता लोक आले. बघा 6 रथ आले. 6 रथ कसे होते? ते 150 योजन लांब होते. त्याचबरोबर त्याला सहस्र हजार घोडे जुंपलेले होते. असे देवता लोक आले. 6 प्रकारचे देवता लोक आलेत. पुढे तेसुठिता देवता अम्माकं देवलोकं नैसाम अम्माकं देवलोकं नैसामं. आणि ते त्या उपासकाला म्हणतायत की तुम्ही आमच्या देवलोकामध्ये या. 6 प्रकारचे देवता लोक त्या उपासकाला विनंती करतायत की तुम्ही आमच्या देवलोकामध्ये या, तुम्ही आमच्याकडे या, हे देवलोक श्रेष्ठ आहे, हे देवलोक श्रेष्ठ आहे, तुम्ही इथे या. आणि एक उपमा देतात, एक उदाहरण कसं देतात, अंभो मत्तिक भाजनं बिंदित्वा सुवर्ण भाजनं गण्हतो विय अंभाकं देवलोके अभिरमिंतु इध निब्बताही. की उपासक तुम्ही इथून मेल्यानंतर तुम्ही काय करा, जसं एखादं जुनं पात्र एक मातीचं भांडं फुटून तुमच्या हातामध्ये एक सोन्याचं भांडं येईल, अशा प्रकारे तुम्ही हे मनुष्य लोकातून तुम्ही मृत्यू पाहून तुम्ही देवता लोकांमध्ये जन्माला या. अशा प्रकारची उपमा या ठिकाणी देवता लोक देतात. अम्माकं देवलोके अभिरमिंतुम इध निब्बताही. अशा प्रकारचे सहाचे सहा प्रकारचे देवता लोक त्या उपासकाला विनंती करतात. पुढे उपासको धम्मसवनं अंतरायं अनिच्छंतु. आता उपासकाला ते सगळं दिसतंय, पण उपासकाला आहे ना त्या धम्मसवनामध्ये ते सुत्त जे ऐकत होता त्याच्यामध्ये कुठलाहीच बाधा नको पाहिजे होता, अडथळा नको पाहिजे होता. त्याने काय केलं, आगमेथ आगमेथ तियाह, की बाबा येतो येतो असं करत अंभे वारीती काय केलं, हो बाबा येतो येतो असं करत हातवारा केला की थांबा थांबा मी येतो. त्याने दोघे हात वरती केले आणि त्या देवता लोकांना म्हणतोय की थांबा थांबा मी येतोय. सय्याय तुंडी अहोसू. आणि तो शांतच राहिला, फक्त येतो येतो म्हणून असा फक्त एक काही न बोलता एक हातवारे केले की थांबा थांबा म्हणून. पुढे बघा काय होतं, अथस्थ पुत्त धीतरो अंभाकं पिता पुब्बे धम्मसवनेन अतित्तो अहोसी. की याच्या आधी तर आमच्या पिताश्रींनी कधी धम्मश्रवण करत असताना कधी बाधा आणलेला नाहीये. इदानी पण भिक्खू पक्कोसा पेत्वा सज्जायं कारित्वा स्वयं एव वारिती. की बाबा त्यांनी ते ह्या वेळेस स्वतः भिक्षू संघाला बोलवलंय आणि त्यांच्याकडून धम्मश्रवण करताय आणि हे अशा प्रकारे आता त्यांना थांबा थांबा बोलतायत. त्यांना असं वाटतं की त्यांनी जे हातवारे केले हे भिक्षू संघाला केले की भिक्षू संघ तुम्ही थांबा, शांत व्हा. आणि हे त्यांचे जे मुलं होते आणि त्यांच्या ज्या सुना होत्या ते रडायला लागले की बाबा कसं काय आत्तापर्यंत आमच्या वडिलांनी कधी असं केलं नाहीये की ते धम्मश्रवण ऐकायला थांबलेत वगैरे वगैरे. पुढे म्हणतात मरणस्थ अभयानकस्सतो नामनत्थी, की बाबा मरणाची भीती सगळ्यांना असते, मरणाच्या भीतीपासून कोणीच वाचू शकत नाही. अशा प्रकारे बोलून ते विरविंसू, ते रडू लागतात, आक्रोश करू लागतात. पुढे भिक्खू इदानी अनुकासो ती उठ्ठाय पक्कमिंसू. आता भिक्षू संघाला असं वाटतं, अरे उपासकाची आता इच्छा नाहीये किंवा उपासक आता इतका सक्षम नाहीये की तो धम्म ऐकू शकतो. भिक्खू त्यांचे हातवारे ओळखतात आणि उठून ते निघायला सुरूच करतात. उपासको थोकं वितिनामित्वा सतींग पटिलभित्वा पुत्ते पुच्छी. आता थोड्या वेळाने लगेच त्या उपासकाला जाग येते किंवा तो होशमध्ये येतो आणि म्हणतो काय झालं, कसमा कदंता, तुम्ही कशाला रडताय? उपासक विचारतो, तात तुम्ही भिक्खू पक्कोसा पेत्वा धम्मंग सुणंता स्वयं एवं वारइत्थ. तात अहो त्याश्री तुम्हीच तर भिक्षू संघाला आता बोलवलं, तुम्ही त्यांना थांबवलं आणि तुम्हीच त्यांना थांबवलं. आता अथंग मयंग मरणस्थ मरणस्थ अभानयकस्ततो नामनत्थी अय्यापन कुहिंती अनुकासोती उठ्ठायस्तना पक्कंता. मग ते मुलं सांगतायत तुम्हीच तर भिक्षू संघाला आमंत्रण दिलं, आता तुम्हीच त्यांना हातवारे करून थांबवलं, ते निघाले. ना नाही नाही मी नाही, अय्येही सद्धिंग कथमेती, अरे मी ते दुसऱ्यांना हातवारे केले. उपासक म्हणतोय की मी ते दुसऱ्यांना हातवारे केले. आता केना सद्धिंग कथेता, त्याने विचारलं तुम्ही कोणाला हातवारे केले? चही देवलोके ही देवता छरते अलंकरित्व आदाय आकाशे ठत्वा, की बाबा हे सहा प्रकारचे देवता लोक हे सहा रथ घेऊन अलंकाराने युक्त असे ते आकाशामध्ये थांबलेले आहेत. अम्मे ही देवलोको अभिरम, की तुम्ही आमच्या देवलोकामध्ये या, तुम्ही आमच्या देवलोकामध्ये या, असं ते मला वारंवार बोलतात. कुहिंग तात रथा न मयंग पस्साम. आता ते सगळे मुलं मुली जे सुना आहेत ते म्हणतात अरे कशा प्रकारे, आम्हाला तर कोणता रथ दिसत नाहीये. अथी पण मयंग गत्थितानी पुप्पानी. बरं ठीक आहे, तुमच्याकडे काही हार आहे का, पुष्प वगैरे आहेत का? उपासक त्यांना विचारतो. अथी तात आहे आहे. कतरो देवलोको रमणीयो. आता उपासक त्यांच्या मुलांना मुलींना सुनांना विचारतो की बाबा तुम्हाला कुठलं लोक प्रिय आहे, कुठलं देवलोक तुम्हाला प्रिय आहे? तर मुलं बोलतात सब्ब बोधिसत्तानां बुद्ध माता पितुनंच वसितठाणं तुसित भवंग रमणीयं तात. की आहो पिताश्री, जे सगळ्या बोधिसत्वांचं ठिकाण आहे, जे बुद्धांच्या किंवा बोधिसत्वांच्या माता पितांचे जे स्थान आहे, जिथे ते राहतात, अशा तुषित भवनामध्ये, अशा तुषित भवनामध्ये रमणीयं तात, तेच तुषित भवन खूपच रमणीय आहे. अशा प्रकारे ते सगळं मुलं उपासकाला म्हणतात. ते नाही तर मी तुषित भवनतो आगत रथे लग्गतुती पुप्पदाम खीपिता. आता मी काय करतो मग, जो तुषित भवनातनं जो रथ आलाय ना त्या रथावरती आता मी हा हार फेकतो. ते खिप्पिसू. आता तो हार त्याने फेकला. तंग रथधुरे लगित्वा आकाशे ओलंबी. आता तो हार त्या रथामध्ये अडकला आणि आकाशामध्ये तो लोंबतोय, लटकलेला आहे तो. आणि ह्या लोकांना फक्त तो हारच दिसतोय, आकाशामध्ये लटकलेला हार दिसतोय. महाजनो तदेव पश्यती, सगळ्या लोकांनी बघितलं. रथं न पश्यती, त्या लोकांना फक्त हारच दिसतोय, त्यांना रथ दिसत नाहीये. उपासको पश्यतेतंग पुप्फादामंती, अरे बघा बघा तुम्ही तो हार बघा. आम पस्साम, ते लोक म्हणतात अरे आम्हाला तर हार दिसतोय. एतंग तुषित भवन तो आगत रथे अवलंबिते. बघा तो तुषित भवनाच्या त्या रथावरती अडकलेला आहे. अहंग तुषित भवन गच्छामी तुम्ही मा चिंत इथं. बघा तुम्ही काळजी करू नका, तो हार आता तुषित भवनाच्या रथावर लटकलेला आहे, मी तुषित भवनामध्ये जाणार आहे. मम संतिके निबुतिती कामा हुत्वा मया कतनिया मेनेव पुण्यानी करोत. बघा जशा तुम्ही काळजी करू नका, मी आता इकडनं मेल्यानंतर मी तुषित भवनामध्ये जाणार आहे. ज्या प्रकारे मी पुण्यकर्म केलेलं आहे या पूर्ण माझ्या आयुष्यामध्ये त्याच प्रकारे तुम्ही करा, असं ते म्हातारे उपासक त्यांच्या मुलाबाळांना म्हणतोय. वत्वा कालं कत्वा रथे पतिठासी. तिथल्या तिथे त्या उपासकाचा जीव जातो, मृत्यू पावतात आणि तिथल्या तिथे ते त्या तुषित भवनाच्या रथावर जाऊन ते आरूढ होतात. आता होतं का ते चमत्कार होतो एक. तावदेवस ती गाऊत पमाणो. आता होतं असं या ठिकाणी की त्या उपासकाचं शरीर 3 पटांनी खूप मोठं होतं आणि तो सगळ्या रत्नांनी सगळ्या अलंकारांनी युक्त असा एक देवता बनतो आणि त्या तुषित भवनामध्ये उत्पन्न होतो कनक विमानन. आणि त्यांचं महलाचा तुषित भवनामध्ये त्यांचं जे ठिकाण असतं त्याला कनक विमानन असं या ठिकाणी उल्लेख आहे. आता होतं असं, आता हे लोक जे भिक्षू संघ आहे हा बुद्धांकडे जातात. बुद्ध त्यांना विचारतात की उपासकांनी धम्म ऐकला का? सगळे भिक्षू संघ म्हणतात हो भंतेजी, उपासकाने धम्म ऐकला. मग नंतर काय झालं बुद्ध विचारतात. बुद्ध म्हणतात अहो उपासक धम्म ऐकता ऐकता त्यांनी आम्हाला हातवारा केला, आम्ही निघू लागलो. मग ते म्हणे थांबा थांबा. आम्ही विचारलं काय झालं? ते म्हणतात की त्यांना आकाशामध्ये 6 प्रकारचे देवता लोक दिसत आहेत. ते देवता लोक त्यांना आग्रह करतायत की तुम्ही आमच्या देवालोकामध्ये या, तुम्ही आमच्या लोकामध्ये या. अशा प्रकारे पूर्ण स्टोरी त्या भिक्षू संघाने बुद्धांना सांगितलं. आणि मग बुद्ध या ठिकाणी त्या गाथेचा उल्लेख करतात आणि म्हणतात की बघा अशाच प्रकारे जो उपासक या यहलोकामध्ये या मनुष्य लोकामध्ये अपमत्ता अजिबात तो प्रमादामध्ये नसतो. बघा सुरा मेरय मज्ज पमादठाना, कुठल्या पण गोष्टी ज्या आपल्याला नशा देतात. आता नशा फक्त कुठला मादक पदार्थ नसतो, आपल्याला खूप साऱ्या गोष्टींचाही पमादठाना असतो, नशा असते, त्याचं वेड असतं. मग ते मोबाईलचं असो की इतर कुठल्याही गोष्टीचं असो की आपण त्याच्यामध्ये प्रमादामध्ये जातो, त्याच्या आहारी जातो. असा उपासक जो ह्या आयुष्यामध्ये प्रमादामध्ये नसतो, कुठल्या गोष्टीच्या आहारी गेलेला नसतो, स्वतःचा माइंड स्वतःचं मन त्याच्यामध्ये हरवून बसलेला नसतो, असा उपासक काय करतो, ह्या जीवनामध्ये खूप पुण्यकर्म करतो आणि ह्या जन्मानंतर जो काही जन्म मिळतो त्यामध्ये तो खूप सुखी असतो. अशा ठिकाणी बुद्ध या ठिकाणी उत्तर देतात आणि पुढे गाथा म्हणतात, इध मोदती पेच्च मोदती कतपुण्य उभय अत्थो मोदती. बघा इध मोदती म्हणजे ह्या लोकांमध्ये पण तो मोदतो, म्हणजे तो कतपुण्य की तो काय काय कर्म केलंय ना त्याच्याबद्दल तो खूप अलर्ट असतो. पेच्च मोदती, आणि मग या पुण्यकर्माच्या प्रतापाने जे काही त्याची गती झालेली आहे तो त्याच्यामध्ये पण सुखी असतो. कतपुण्यो की जो त्याने पूर्वक त्याने पुण्यकर्म केलंय असा उभय अर्थ दोघी ठिकाणी मोदती, जो दोघी ठिकाणी सुखी राहतो. सो मोदती सो पमोदती, आणि जो खूप चांगल्या प्रकारे असं विवरण करतो, विचरण करतो, तोच सुखी असतो किंवा निब्बाणाच्या मार्गावरती लागतो. दिसवा कम्म विशुद्धी अत्तनो, कसा? दिसवा बघून काय, कम्म विशुद्धी अत्तनो, स्वतःमध्ये कम्म विशुद्धी बघतो, स्वतःचे कर्म कसे आहेत, कुशल आहे अकुशल आहे, स्वतः किती शीलवान आहेत हे ओळखून याच्यावर अभ्यास करून समथ VIPASSANA करून जो या गोष्टीला ओळखतो तोच या लोकामध्ये सुद्धा आणि याच्यानंतरच्या लोकामध्ये सुद्धा, म्हणजे मेल्यानंतर सुद्धा सुखी राहतो. या ठिकाणी अशा प्रकारे बुद्ध ही गाथा स्पष्ट करतात. आता आपल्याला या ठिकाणी काय घेण्यासारखं आहे? बुद्धांनी एक धम्मपद अट्टकथा सांगितली, आपण जे आता अट्टकथा बघितले अशामध्ये एकच बघितलं की एक उपासक कालांतराने म्हातारा होतो आणि म्हातारा झाल्यानंतर त्याची सुगती होते. म्हातारा होतपर्यंत त्या व्यक्तीने जेमतेम प्रत्येक दिवशी, प्रत्येक उपोसथाच्या दिवशी, प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक 15 दिवसाला त्याने आणि त्याच्या परिवाराने भिक्षू संघाला खूप दानधर्म दिलेला आहे, दानधर्म केलेला आहे, उपोसथ केलेला आहे. उपोसथ चतुर्थी, अष्टमी, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी अखंड उपोसथ केलेले आहे. खूप चांगल्या प्रकारे उपोसथ केलेला आहे. भगवान बुद्धांच्या काळामध्ये भिक्षू संघाला अरहंतांना भोजनदान दिलेलं आहे. आणि कालांतराने जेव्हा मरणाचा वेळ होतो तेव्हा कुठलाही त्यांना त्रास झालेला नाही आहे. उलट देवता लोक त्यांना घ्यायला आलेले आहेत, त्यांना विनंती करतायत की तुम्ही आमच्याकडे या, आमच्याकडे या, अशा प्रकारचे आग्रह ते देवता लोकांकडनं केला आहे. आणि शेवटी जेव्हा ही कथा, हा पूर्ण प्रसंग जेव्हा बुद्धांना समजतो तेव्हा बुद्ध त्यावर साधुकार देतात आणि गाथा म्हणतात. अशा प्रकारचे कुशलकर्म केल्यानंतरचे फायदे आहेत. ही तर आपण एकच कथा बघितली. असे खूप सारे कथा धम्मपद अट्टकथा म्हणा किंवा जातक अट्टकथेमध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर खूप साऱ्या सुत्तांमध्ये सुद्धा आपल्याला याचा रेफरन्स मिळतो. आता ह्या कथेमध्ये देवता लोकांचा उल्लेख आलेला आहे. खूप लोकांना हे नवीन असेल किंवा खूप लोक याला अजिबात समजून घेणार सुद्धा नाही आहे. साहजिक आहे, आधी ऐकलं नसेल किंवा समजून घेण्याची तयारी सुद्धा नसेल, हरकत नाही. मी फक्त बुद्ध आणि त्यांचं धम्म या ग्रंथाचा एक आधार देतो. बुद्ध आणि धम्माच्या या ग्रंथामध्ये बाबासाहेबांनी स्वतः कशा प्रकारे ब्रह्माचा उल्लेख केलेला आहे की संप्रती ब्रह्मा हा बुद्धांना भेटायला येतो. जेव्हा नुकतेच सिद्धार्थ बोधिसत्व बुद्ध झालेले असतात तेव्हा त्यांना विचार येतो, मला ते इतकं ज्ञान मिळालेलं आहे, पण का ह्या पृथ्वी तलावरती असे लोक आहेत का की जे ह्या धर्माला समजू शकतील, त्यांना हा धम्म समजू शकेल का, असं त्यांना प्रश्न पडतो. आणि तिथे संप्रती ब्रह्मा परेशान होतो. अरे अरे, असं कसं काय, बुद्ध झालेले आहेत, सम्यक संबुद्ध उत्पन्न झालेले आहेत आणि ते ह्या जगाला धम्म सांगितल्याशिवायच राहतील का? त्याला टेन्शन येतं, तो लगेच धर्तीवरती येतो, बुद्धांना परिक्रमा करतो, बुद्धांना नमस्कार करतो, बुद्धांची वंदना करतो आणि बुद्धांना विनंती करतो की भगवान बुद्ध, तुम्ही असा विचार का करतायत? ह्या धर्तीवरती खूप सारे लोक असे आहेत की ज्याही खूप ज्ञानी आहेत, तुम्हाला फक्त त्यांना एक धम्म सांगायचा आहे आणि ते नक्कीच या धम्माला समजू शकतील. अशा प्रकारे विनंती, धम्मदेसना तुम्ही द्यावी अशी विनंती सहंप्रती ब्रह्मा हा बुद्धांना करतो आणि तरच बुद्ध तयार होतात धम्म सांगायला. अशा प्रकारचा उल्लेख आपल्याला बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये सुद्धा मिळतो. आता हे माझं मत नाही आहे, हा धम्म तर मला बाबासाहेबांनी दिलेला आहे आणि तोच मी तुम्हाला वाचून सांगत आहे. बाबासाहेबांनी खूप अभ्यास करून आपल्याला धम्म दिलेला आहे. नक्कीच काही ना काही शंका असतील, ते कालांतराने अभ्यासाने सुटती जातील, पण बाबासाहेबांनी दिलेल्या या धम्माबद्दल तीड मात्र सुद्धा शंका नसली पाहिजे. बरेच लोकांना वाटत असेल की ह्या पाली त्रिपिटकामध्ये ब्राह्मणांनी भेसळ केलेली आहे, ब्राह्मणांनी त्यांचं मत टाकलेलं आहे, हे देवता नरक स्वर्ग हे त्यांनीच टाकलेलं आहे. असे प्रश्न येणे साहजिक आहे, कारण की आपल्याला त्रिपिटकाची जी ऑथेंटिसिटी आहे ते माहिती नाही आहे. आणि खरंच बाबासाहेबांना हे माहिती असून सुद्धा बाबासाहेबांनी आपल्याला हा धम्म दिला असता का, हे पण प्रश्न आहेत. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बौद्ध संगीती. एकूण 6 बौद्ध संगीती आतापर्यंत झालेल्या आहेत आणि कशा प्रकारे 6व्या बौद्ध संगीतीमध्ये एक खूप महत्त्वाची घटना होते आणि आपल्यापर्यंत त्रिपिटक पोहोचतं आणि त्रिपिटकामध्ये खरंच काही भेसळ झालेली आहे का, आपण त्या व्हिडिओमध्ये बघूया. जर तुम्हाला ही धम्मपद अट्टकथा पसंत आली असेल तर नक्की आमच्या ह्या व्हिडिओला अनेक लोकांपर्यंत शेअर करा. आमचा व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक मिळेल. त्याचबरोबर आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. येणाऱ्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये आपण याच्याबद्दल चर्चा करूया.